हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय सतरावा, श्लोक सातवा. वाञ्छान विश्वविलये न देशस्तस्य स्थितौ यथा जीविकया तस्मात् धन्य असते यथा सुखम. अनुवाद: जो पुरुष विश्वाच्या विलयाची इच्छा करत नाही किंवा विश्वाच्या स्थितीबद्दल ज्याच्या मनात द्वेष नाही, तो कृतकृत्य झालेला पुरुष जे काही मिळते त्यावर आपली उपजीविका भागून सुखाने राहतो. विवेचन. जगातील अनेक व्यक्ती जगाच्या विनाशाच्या कल्पनेने फार चिंताग्रस्त झालेले असतात. जणू काही त्यांचे विचार, सिद्धांत व धारणा यामुळेच सारी सृष्टी जिवंत आहे. जर त्याने विचार केला नसता तर जणू सृष्टीचा नाशच होणार होता. अशा व्यक्ती जगाला नेहमी घाबरवतात की सृष्टीचा प्रलयकाळ जवळ आला आहे, विसाव्या शतकाच्या शेवटी प्रलय होईल व नवे युग सुरू होईल, सतयुग येईल. अत्याचार वाढत असल्याने परमेश्वर अवतार घेईल व तो दुष्ट व्यक्तींना दंड देईल. काही लोक जगाच्या आजच्या स्थितीमुळे फार काळजीत पडले आहेत. ते म्हणतात की आजचे जग सर्वात निकृष्ट आहे. आज जेवढ्या चोऱ्या, खून, बलात्कार, दरोडे, भ्रष्टाचार, लाचखोरी, शोषण, अनैतिकता, धोकेबाजपणा, दगाबाजी वाढली आहे तेवढी पूर्वी कधीच नव्हती. मनुष्याचे सर्वाधिक पतन झाले आहे व ते जनावरांपेक्षा सुद्धा वाईट स्थितीत आहे. स्वामी अष्टावक्र म्हणतात की ह्या प्रकारच्या वैचारिक धारणा असणाऱ्या व्यक्ती अशांत व दुःखी आहेत. तो ज्ञानी पुरुषच धन्य आहे की जो विश्वाच्या विनाशाची इच्छा किंवा काळजी करत नाही व आजच्या स्थितीबद्दलही काळजी करत नाही, कारण तो तर केवळ साक्षी आहे, दृष्टा आहे.
राग, द्वेष, आसक्ती, विरक्ती यांच्या पलीकडे गेला आहे. म्हणून तो जास्त प्राप्त करण्याची इच्छा करत नाही व जे काही मिळाले आहे किंवा जेवढे मिळते तेवढ्यावरच तो समाधान मानून त्यातच आपली उपजीविका भागवतो. जे त्याला मिळालेले नाही त्याची तो इच्छा बाळगत नाही व त्यासाठी तो दुःखीसुद्धा होत नाही. अध्याय सतरावा, श्लोक आठवा. कृतार्थो आनेन ज्ञानेन इत्येवम गिलित दिही कृती पश्यन्न छन्वन स्पृशन्न जिघ्रन अश्नन्नास्ते यथासुखम. अनुवाद. हे ज्ञान प्राप्त झाल्यामुळे ज्याची बुद्धी गळून गेला आहे असा कृत्यकृत्य पुरुष पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, खाताना सुखाचा अनुभव घेतो. विवेचन. या संपूर्ण सृष्टीचा आधार एकच आत्मा आहे. या चेतनेपासून सर्वप्रथम बुद्धी निर्माण झाली. बुद्धीपासून अहंकार निर्माण झाला. या अहंकारामुळे जीवाने स्वतःला त्या चैतन्यरूपी आत्म्यापेक्षा वेगळे मानले. हे अज्ञानच त्याचे पाप आहे. बुद्धी व तिच्यापासून जन्माला आलेला हा अहंकारच वेगवेगळ्या पापांचे मूळ कारण आहे व आपल्या आत्मस्वरूपाची विस्मृती हेच पाप आहे. ही बुद्धी त्या विराट आत्म्याचा एक छोटासा किरण आहे. आत्मा विशाल महासागर असला तर बुद्धी चमच्याएवढी आहे. बुद्धीचा आवाका लहान आहे. बुद्धीचा हा छोटा तराजू जगातल्या छोट्या मोठ्या कामासाठी पुरेसा आहे, पण त्या विशाल चैतन्याचे मोजमाप त्या छोट्याशा तराजूने करणे हास्यास्पद आहे. मनुष्य या बुद्धीने परमात्म्याचे मोजमाप करू पाहतो, म्हणून तो चुकीला पात्र होतो. बुद्धी नेहमी तर्कवितर्क, उलटसुलट विचार, प्रश्न उत्तर, चिंतन मनन, विश्लेषण करून निर्णय घेते. गणित सोडविल्याप्रमाणे चांगले वाईट, शुभ अशुभ याचे वर्गीकरण करते. परंतु या गणिती आकलेने त्या विराट शक्तीची ओळख करून घेता येत नाही. त्या समग्र संपूर्णत्वाची प्रचिती येऊ शकत नाही.
अस्तित्व अखंड आहे, अविभाज्य आहे. त्याची कल्पना सुद्धा बुद्धीने करता येत नाही. चेतना बुद्धीच्या आवाक्यात व पकडीत येऊच शकत नाही. जे कार्य बुद्धी कधीही करू शकत नाही ते कार्य चेतनाशक्तीमुळे होऊ शकते. उच्च कोटीचे ज्ञान बुद्धीतून नव्हे तर चेतनाशक्तीतून निर्माण झाले आहे. म्हणून त्याला अपौरुषेय म्हणतात. उच्च कोटीचे शास्त्रीय शोध, गणित, आयुर्वेद, उच्च कोटीचे साहित्य, अध्यात्म, वेद, पुराण हे प्रत्यक्ष चेतनाशक्तीतूनच निर्माण झाले आहेत. हे बुद्धीचे कार्य नाही. म्हणून सामान्य ज्ञानाला बुद्धी पुरेशी आहे, परंतु आत्मज्ञानात क्षुद्र बुद्धीचे स्थान त्या विराट चेतनाशक्ती मिळते. म्हणून अष्टावक्र स्वामी म्हणतात की जो आत्मज्ञान प्राप्त करतो त्याची बुद्धी गळून पडते व तो क्षुद्र अस्तित्वातून बाहेर पडतो व विराट अस्तित्वाशी एकरूप होतो. त्याला सर्व कार्याचे व पद्धतीचे ज्ञान प्राप्त होते. त्यामुळे या क्षुद्र संसारात भ्रमिष्ट न होता, मोहात न अडकता स्वाभाविकपणे कार्य करीत संसाराच्या सर्व व्यवहाराकडे केवळ साक्षीभावाने पाहत सुखाने जगतो. चिंता व वासनांच्या जंजाळातून तो मुक्त होतो. जीवन अखंड आहे, पण बुद्धीमुळेच माणसाला त्यात भेद दिसू लागतो. बुद्धी गळून पडल्यावर सर्व अस्तित्व त्याला सलग दिसू लागते. हेच अंतिम सत्य आहे, हेच अंतिम ज्ञान आहे. जिथे बुद्धीची हद्द संपते तेथेच चेतनेचा अनुभव येण्यास सुरुवात होते. अध्याय सतरावा, श्लोक नववा. शून्यादृष्टिर्वृथा चेष्टा विकलानी इंद्रियानी च न स्पृहा न विरक्तिर्वा क्षीण संसार सागरे. अनुवाद. ज्या पुरुषाचा संसार सागर क्षीण झाला आहे त्या पुरुषाला न कशाची इच्छा आहे न अनिच्छा आहे. त्याची नजर शून्य झाली आहे. प्रयत्न पूर्णपणे थांबले आहेत आणि इंद्रियसुद्धा निष्क्रिय झाली आहेत. विवेचन.
बुद्धीचा अनुभव हा क्षुद्र जगाचा अनुभव असतो. या जगापुरताच बुद्धीचा अनुभव मर्यादित राहतो, परंतु चेतनेचा अनुभव हा विराटाचा अनुभव असतो. क्षुद्रत्वाला त्याजून ह्या विराटाचा अनुभव जो पुरुष घेतो तो सर्व समग्राचा एकत्रित अनुभव घेतो व त्याचा संसार सागराचा अनुभव क्षीण होऊन जातो. पहिल्यांदा संसाराचा आवाका सागराप्रमाणे वाटत होता, पण ज्ञानप्राप्तीनंतर तोच सागर अत्यंत क्षीण होऊन जातो. ज्याने महासागर पाहिले आहे तो छोट्या छोट्या तलावाकडे कसा आकर्षित होईल? ज्याने हत्ती पाहिलेला आहे तो आंधळ्याप्रमाणे हत्तीच्या एकेका अवयवालाच हत्ती कशी म्हणू शकेल? तशी चूक तर आंधळाच करू शकेल. समग्रतेचे दर्शन घेतलेला आत्मज्ञानी संसाराबद्दल अनिच्छा बाळगत नाही व इच्छा सुद्धा बाळगत नाही. त्याची जगाकडे बघण्याची दृष्टी जणू शून्य होते. असा ज्ञानी पुरुष प्रयत्नही करण्याचे थांबवतो, कारण जे सर्वश्रेष्ठ आहे ते ज्ञान प्राप्त झाल्यावर आता प्रयत्न कशासाठी करायचे? त्याची इंद्रिये सुद्धा निष्क्रिय होतात, कारण विषयाबद्दलचे त्याचे आकर्षणच संपलेले असते. श्रेष्ठ आनंदाचा लाभ झाल्यावर क्षुद्र गोष्टींच्या क्षणिक सुखाचे आकर्षण आपोआप संपुष्टात येते. त्यासाठी शपथा खाण्याची गरज उरत नाही. अध्याय सतरावा, श्लोक दहावा. न जागर्ती न निद्राती नो मिलती न मिलती अहो परंदशा कोआपी वर्तते मुक्त चेतसः. अनुवाद. ज्ञानी पुरुष झोपत नाही व जागत नाही, न पापण्या बंद करतो ना उघडतो. अहो मुक्त पुरुषाची कशी परमश्रेष्ठ अवस्था असते. विवेचन. मुक्त चेतनेचा अनुभव घेतलेला पुरुष त्या विराटाची अनुभूती झाल्यामुळे सांसारिक कामातील वासना, तृष्णा, इच्छा, राग, द्वेष, अहंकार, तृप्ती वगैरे भावनातून मुक्त होतो. तो कर्माचा केवळ साक्षी राहतो. अशी व्यक्ती जागत नाही किंवा झोपत नाही. न तो डोळे उघडतो न बंद करतो. अर्थात या शारीरिक क्रिया आहेत व त्या स्वाभाविकपणे होत राहतात.
ज्ञानी आत्मवत झाल्यामुळे तो त्या क्रिया करत नाही. तो या सर्वांपासून दूर राहून केवळ पाहण्याचे काम करतो. या क्रिया शरीराच्या गुणधर्मानुसार होतात. आत्मा या सर्वांचा दृष्टा असतो. ही ज्ञानाची सर्वोच्च श्रेष्ठ अवस्था आहे. चेतनेच्या चार अवस्था असतात: जागृती, स्वप्न, सुसुप्ती आणि तुरीय. जागृतीत अहंकार व कर्तेपणा म्हणजे मी असतो. स्वप्नात तो क्षीण होतो आणि सुषुप्तीत त्याचा पूर्ण अभाव असतो. चौथ्या तुरीय अवस्थेत तर व्यक्ती नाहीशी होऊन ती परमात्म्यातच विलीन होते. याच चौथ्या अवस्थेविषयी हे सूत्र आहे. ओम शांती शांती शांती.